Poonam's वर्ल्डमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पान मुखवास, जो वर्षभर सहज टिकतो. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊयात. सहा नागिनीची म्हणजेच विड्याची पाने, अडीचशे ग्रॅम बडीशेप, तीन चमचा भोपळा बी, तीन चमचे कलिंगड बी, चार चमचे धनाडाळ, दोन चमचे जवस, दोन चमचे खारीक पावडर, दोन चमचे धने, एक चमचा जिरे, एक चमचा बाळंतशेपा, दोन चमचे तीळ, एक चमचा खसखस, एक चमचा ओवा, सात ते आठ लवंगा, दहा ते बारा काळी मिरी, चार दालचिनीचे तुकडे, एक छोटा जायफळाचा तुकडा, तीन खडीसाखरेचे खडे, सात ते आठ वेलदोडे, पाव चमचा सुंठ पावडर, दीड चमचा ज्येष्ठमध पावडर, दोन चमचे गुंजाचा पाला, साधारणपणे दोन चिमूटभर थंडाई. या साहित्यामधील खारीक पावडर आणि धनाडाळ सोडून आपण बाकी सर्व साहित्य भाजून घेऊयात. सर्वप्रथम आपण बडीशेप भाजून घेऊयात. सर्व पदार्थ घेताना शक्यतो फ्रेशच घ्या आणि मसाले सर्व भाजताना मंद गॅसवरच भाजा. ही सुपारी पचनशक्ती सुधारण्यास तसेच केसांसाठी, रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी अतिशय लाभकारी असते. तसेच यातील आपण ज्या बिया वापरल्यात त्यात vitamin C, calcium, magnesium, omega three fatty acid इत्यादी आवश्यक घटक असल्याने ही सुपारी आपल्याला आरोग्यासाठी खूपच वरदान ठरते. या मसाल्यांमध्ये आपण सुपारी, कात अशा प्रकारच्या कुठल्याच गोष्टी वापरल्या नाहीयेत. बडीशेपचा मंद सुगंध सुटलेला आहे. आता आपण ती काढून घेऊयात. कलिंगड आणि भोपळ्याच्या बिया त्या आपण भाजून घेऊयात. असा तडतड आवाज येईपर्यंत बिया भाजून घ्या, त्यातील आर्द्रता निघून गेली पाहिजे. जवस बी, जिरे आणि बाळंतशेपा टाकून घेऊयात. पांढरे तीळ भाजून घेऊयात. डान्सिंग बी लालसर होईपर्यंत भाजून घ्या. धने, खसखस भाजून घेऊयात. या साहित्यामधील ओवा, लवंग, मिरी आणि दालचिनी हे आपण भाजून घेऊयात.
यातील जायफळ आणि खडीसाखर चांगली बारीक करून घ्या आणि वेलदोडे सोलून घ्या. अशा प्रकारे बारीक केलेली खडीसाखर, जायफळ तसेच सोललेले वेलदोडे, ज्येष्ठमध, सुंठ पावडर, गुंजाचा पाला आणि थंडाई ह्या सर्व गोष्टी आपण आता टाकून घेऊयात या साहित्यामध्ये. यातील साहित्य आपण या चमच्याच्या साहाय्याने घेतलेले आहे. तुम्हाला आवडीप्रमाणे साहित्यात वाढ करायची असेल किंवा कमी करायचं असेल कुठलं साहित्य तर तुम्ही करू शकता, परंतु लक्षात ठेवा यातील थंडाई, लवंग, मिरी आणि दालचिनी हे पदार्थ शक्यतो कमीच घाला, कारण ते उग्र असतात. खारीक पावडर आणि धनाडाळ, नागिनीची पाने दांडे काढून घ्या व त्याचे तुकडे करून ते आपण ह्या साहित्यामध्ये मिक्स करून घेऊयात. पानं चांगली धुवून सुकली की ती पानं मिक्स करा. आता सर्व मसाले पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. आता हे साहित्य थोड्या प्रमाणात घेऊन मिक्सरला बारीक करून घ्या, जेणेकरून ह्याची बारीक पूड होईल. अशा पद्धतीने बारीक पूड करून घ्या. पण जर हा मसाला तुम्ही पान मसाल्यासाठी वापरणार असाल, पानात टाकून खाणार असाल तर ही पूड मध्यमच आकारात करा. मला थोडी गोडी कमी वाटतेय तर तुम्ही असं वाटून झाल्यावर थोडी टेस्ट पहा आणि त्यात तुम्ही मग खडी साखर किंवा साधी साखरही वापरू शकता. आपला पान मुखवास तयार झालेला आहे. पण आपण पान कसं बनवायचं ते पाहून घेऊयात. पान बनवण्यासाठी लागणारं साहित्य: मध, खोबऱ्याचा खीस, गुलकंद, टुटी फ्रुटी, गुलाबाच्या पाकळ्या, रंगीत बडीशेप आणि चेरी. सर्वप्रथम आपण बनवलेला पान मुखवास घेऊयात. तो पानावर टाकून घ्या. साधारणपणे दोन चमचे बास होतात. आता यामध्ये आपण रंगीत बडीशेप, गुलाबाच्या पाकळ्या, टुटी फ्रुटी तसेच खोबऱ्याचा खीस आणि गुलकंद हे पदार्थ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. अर्धा चमचा मध. सर्वात शेवटी डेकोरेशनसाठी चेरी. या पानामध्ये तुम्ही केवळ ही सुपारी वापरून आणि थोडेसे गुलकंद आणि खोबरे टाकूनही पान बनवू शकता.
अशा प्रकारे हा युनिक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. Poonam's World या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सहज दिसतील. धन्यवाद.